कर्जत तालुक्यात गावठाण जागेचे सर्वेक्षण झाले असून त्यातील वरई ग्रामपंचायतमधील गावांचे प्रॉपर्टी कार्ड यांचे वाटप कर्जत पंचायत समितीमध्ये आयोजित कार्यक्रमात करण्यात आले. स्वामित्व योजनेमधून देशभरातील साडेतीन लाख ग्रामस्थांना प्रॉपर्टी कार्ड वाटप करण्याचा सोहळा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झाला. या कार्यक्रमात कर्जत तालुक्यात वरई ग्रामपंचायतमधील ग्रामस्थांना भूमापन सनद वितरण करण्यात आले. दरम्यान वरई ग्रामपंचायतमधील चार गावातील ग्रामस्थ यांना भूमापन सनद वितरित करण्यात आली. यावेळी तालुका गटशिक्षण अधिकारी संतोष दौंड यांनी ही सनद महत्त्वाची असून बँक तत्काळ कर्ज देत आहे, मात्र सर्वांनी कर्ज जरूर घ्यावे, परंतु त्या कर्जाचे हप्ते ग्रामस्थांनी भरायला हवेत अशी सूचना केली. तर तालुका भूमी अभिलेख उपअधीक्षक नितीन आटाले यांनी कर्जत तालुक्यातील दोनशे तीन महसुली गावातील नव्वद गावांचे ड्रोन सर्वेक्षण झाले आहे, तर त्यातील तेहतीस गावातील भूमापन प्रमाणपत्र सनद तयार झाली आहे. आता पुन्हा एकदा ड्रोन सर्वेक्षण कामाला सुरुवात होत असून तालुक्यातील सर्व गावांमधील गावठाण सर्वेक्षण काम हाती घेण्यात येत असल्याची माहिती दिली. Bureau report, Karjat live.